या अशा आहेत ना की ते केऑस थेरीला प्रूव्ह करणार आहेत. तर तुम्ही केऑस थेरीच्या बद्दलची उदाहरणं जर बघितली गुगलवर, तर ब्राझीलमध्ये एखादा फुलपाखरूने पंख फडफडले तर चीनमध्ये वादळ येऊ शकतं. अशी केऑस थेरी आहे. म्हणजे ही इलेक्शन इतकी हायपर लोकल आहे, म्हणजे ती लोकल पण नाही, हायपर लोकल आहे. इतकी स्थानिक गुंतागुंतीच्या गोष्टी आहेत, जमिनीचे प्रश्न, गाय राहण्याचा प्रश्न, म्हणजे तुम्ही ह्याची गुंतागुंती म्हणजे मेंदूला भोगायणार आहे, मेंदूचा भोगावेल असा गुंतागुंतीचा प्रकार आहे हा. आणि ह्याचा आणखीन एक उलटा प्रकार असा झालाय की ही इतकी हायपर लोकल आहे, म्हणजे इतकी स्थानिक प्रश्नांवर इतर प्रश्न लढली जाणारी निवडणूक आहे, पण ह्याचा परिणाम राष्ट्रीय होणार आहे. आता किती चमत्कारी बघा, म्हणजे पंचायत समितीच्या निवडणुकीने दिल्लीच्या सत्तेवर परिणाम करावा असा हा प्रकार आहे. असं कधी झालेलं नाहीये, पण हे पहिल्यांदाच महाराष्ट्रात होत आहे आणि देशात होत आहे. म्हणजे हरियाणाचा इम्पॅक्ट काहीच नाही. महाराष्ट्राच्या निवडणुकामध्ये ना एक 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 उमेदवार, एक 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 पॉकेट, एक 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 बूथ आहे ना, एकेका बूथवर जे पाचशे सातशे मतदार आहेत ना, त्यातला एक एक मतदार म्हणजे ही जीवघेणी लढाई आहे. It's a very hyper local election and it's going to impact everywhere in all sense. तर आता याच्यामध्ये ना मागच्या वेळेस एक मुद्दा होता लोकसभेमध्ये, संविधान बचाव. तर त्यावेळेस ज्या पद्धतीने महाराष्ट्र विकास आघाडीने तो मुद्दा आणला की चारसो पार जर झाले भाजपचे तर ते पार्लमेंटमध्ये बहुमत येईल आणि त्यांना संविधान बदलता येईल, असा तो. आणि त्यात परत भाजपच्या काही लोकांच्या वक्तव्यांनी भर पडली आणि ते एक एक वेव क्रिएट झाली आणि एक सिम्पथी क्रिएट झाली आणि ती कॉट कनेक्ट झाली दलित समाजासोबत आणि इतरांसोबत सुद्धा. त्याचा एक फटका बसला महायुतीला आणि महायुतीला त्याचा काउंटर नॅरेटिव्ह करता नाही आला विशिष्ट वेळेमध्ये. तर बाय अँड लार्ज ही गोष्ट मान्य झालेली आहे की त्याचा फटका बसलेला आहे. आत्ता या निवडणुकीमध्ये ना परत संविधान बचाव, म्हणजे राहुल गांधींनी नागपूरमध्ये चैत्यभूमीला भेट दिली, मग ते कागद फडकवला, मग त्याला ऑब्जेक्शन घेतलं, ते डायरी होती की हे संविधान आहे, पण त्या डायरीच्या आतली पानं कोरी होती, म्हणजे संविधान नव्हतंच. परत त्याच्यावर सोशल मीडिया वगैरे सगळं झालं ते. पण ह्या निवडणुकीचं काय झालं माहिती का, की राहुल गांधींचा असा काही प्रभाव दिसत नाही मला आणि संविधान हा जो विषय आहे ना तो फार चालणार नाही. याचं एक कारण असं आहे की भाजपला बहुमत नाही मिळालेलं, त्यामुळे आता तो मुद्दा पूर्ण झालेला आहे. दुसरं, जे पाच महिन्यात जे काम केलं आहे लोकांनी, महायुतीच्या लोकांनी, त्याच्यामुळे बऱ्यापैकी त्यांना सक्सेस मिळालं की बाबा आम्ही काही संविधानाच्या विरुद्ध नाही आहोत आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे संविधान हे जास्तीत जास्त काँग्रेसनेच बदललं वगैरे वगैरे. पण हे जे नॅरेटिव्ह आहे ना परत काँग्रेस खेळण्याचं, परत ते कार्ड खेळण्याचं, ते आता घासून गुळगुळीत झालेलं आहे.
दुसरा मुद्दा राहुल गांधींचा राहिला, तर राहुल गांधींचा प्रचार वगैरे काही फार जोरावर नाहीये. मी जसं म्हटलं तुम्हाला मागे की हरियाणामध्ये पण त्यांना बघा, त्यांच्या लोकांनी काय सांगितलं राहुलना की तुम्ही तुमचा ब्रँड इंटॅक्ट ठेवा, काही सभा घ्यायच्या, मोदींच्या विरुद्ध बोलत राहायचं, आंतरराष्ट्रीय व्यासपीठावर जायचं, पण फार निवडणुकीच्या गडबडीत जाऊ नका. आणि महाराष्ट्रात तर आता आणखी परिस्थिती अशी आहे की काँग्रेसचे स्थानिक लोक, ज्याला इंग्लिशमध्ये रिजनल सेट्रॅप्स म्हणतात, स्थानिक सुभेदार, ते इतके पॉवरफुल आहेत ना की ते कोणाच गिनत नाहीत. आता पूर्वी काय होतं की इंदिरा गांधी, राजीव गांधी यांच्या नंतर सोनिया गांधीच्या नावावर पण काही मतं मिळायची. ती आदिवासी बेल्टमध्ये सोनिया गांधींनी सभा घेतली की एक एक लाख मतं फिरायची. आता तो काळ राहिलेला नाही. राहुल गांधीमुळे काही मतं मिळतात नाही असं नाही, पण त्यांचा तो इम्पॅक्ट नाही. आणि त्यामुळे काय झालेलं आहे की राहुल गांधीची खूप सभा वगैरे किंवा खूप प्रोपोगंडा असं नाही झालेलं. आणि काँग्रेसच्या लोकांचं एक वैशिष्ट्य आहे, मी काँग्रेसच्या लोकांना खूप चांगलं ओळखतो, ते बॅलन्स शीट आहे ना सत्तेच्या निवडणुकीची, त्यांची बॅलन्स शीट पण पक्की असते. त्यांचा बॅलन्स शीटचा अभ्यास खूप चांगला आहे. म्हणजे जसं आपण अंबानी, अडाणी किंवा गुजराती लोक किंवा बाकी बिझनेसवाले असतात ना, त्यांचा बॅलन्स शीटचा अभ्यास पक्का असतो. इकडे तिकडे आकडे चुकत नाहीत. म्हणजे लॉस कुठे होणार आहे, तोटा म्हणजे प्रॉफिट कुठे आहे, ग्रोथ कुठे आहे, शेअर व्हॅल्यू, ह्याची पकड मजबूत असते. तसं हे काँग्रेसचे जे आमदार आहेत ना, स्थानिक नेते, यांचं इतकं गणित पक्क असतं की त्यांच्यासमोर लहान म्हणजे राहुल म्हणजे लहान आहे खूप, म्हणजे अकलूजचे मोहिते पाटील, कराडचे, कोल्हापूरचे मंडलिक माने, हे लोक इतके मुरलेले आहेत ना याच्यामध्ये की तुम्ही याच्यासमोर राहुलला काहीच माहित नाही, स्टॅटिस्टिक्स आणि डेटा काय आणि कसं काय. वाड्या, वस्त्या, समित्या, पंचायत समित्या, गाव, तांडे याची पकड मजबूत असते या लोकांची. त्यामुळे काँग्रेसला येऊन तो उमेदवाराला राहुल गांधी जिंकवणार असं काही नाही. आणि काँग्रेसवाले हे तसे ना खूप मिश्किल पण आहेत. आता ते राहुल गांधीची सभा आली ना तर तो बाबा उद्या ते लागलं आपल्याला काही पार्लमेंटमध्ये आपला काही प्रॉब्लेम झाला तर आपल्याला राहुल बाबा पाहिजे लढायला, बोलायला, काय पण दिल्लीत कुठेतरी, तर ते त्याला आणतील, त्याला फिरवतील इकडं तिकडं, हे ते सगळं सभा करतील, त्यालाही त्याला खुश करतील, असं आहे त्यांचं. म्हणजे आता राहुल गांधीचं महाराष्ट्रातल्या काँग्रेसच्या लोकांनी काय केलं माहिती का, की गाजराची पुंगी आहे, वाजली तर ठीक आहे, नाही तर मोडून खाल्ली, असं झालं राहुल गांधींचं. म्हणजे काँग्रेसचे लोक ते म्हणजे ते इतके बेरकी आहेत आणि ते आर सो मच, म्हणजे त्यांची जी बुद्धिमत्ता आहे ते इतके चलाख आणि चतुर आहेत. त्यांना माहिती आहे की ग्रामीण, आज साधा प्रश्न तुम्ही घ्या की विदर्भामध्ये तुम्ही संविधान वगैरे दाखवता ठीक आहे, काही काही एक थोडा रेझोनेट होईल लोक वर्ग. सोयाबीनचा विषय, आता राहुल गांधींना सोयाबीनचा विषय काय माहिती आहे, किती क्विंटल वगैरे. आता मी काल रिपोर्ट वाचत होतो, त्याचे नोट्स काढले मी, सोयाबीन ह्या विषयावर मी बोलणार आहे, कॉटन, सोयाबीन. आता निफाडमध्ये तर कांद्याचा प्रश्न आहे, इकडं केळी, अरे मुंबई पुण्याच्या लोकांना हे काही फरक पडत नाही या गोष्टींनी, तिकडे फरक पडतो ना. पासष्ट लाख शेतकऱ्यांना अडीच हजार कोटी वास वाटले त्यांनी तीस ऑक्टोबरला. पण त्याच्यानंतर दिवाळीमध्ये काय झालं, कितीतरी मुलींची लग्न थांबलेली आहेत, खरीप पीक वगैरे हे सगळं आता काही नोट्स मी काढले आहेत त्याच्यामध्ये. ह्या गोष्टी राहुलला कळत नाही ना. हे स्थानिक गणितं जी असतात ना ती त्यांना कळतात.
नाफेडने धान्य खरेदी केली नाही, आता हे राहुलला कळत नाही, हे ह्यांना माहिती आहे, कारण दररोज स्थानिक लोकांचा संबंध येतो. आता बाळासाहेब थोरात हे ते सगळे, पृथ्वीराज चव्हाण बद्दल काल देवेंद्र फडणवीस म्हणाले की ते काही स्थानिक मटेरियल नाही, इंटरनॅशनल मटेरियल आहे. <laughs> तर ते बरोबर आहे. पृथ्वीराज चव्हाण काही म्हणजे पृथ्वीराज चव्हाण खूप हायटेक, अत्यंत बुद्धिमान माणूस आहे. ते मुख्यमंत्री असतानाच बोलले होते की आता साखर कारखाने पतसंस्था करायला काही अक्कल लागत नाही, दूध उत्पादन वगैरे, आता आपल्या तरुणांनी पुढे गेलं पाहिजे, नवीन काही शोध घेतला पाहिजे. ते काँग्रेसच्या लोक ते काँग्रेसच्या लोकांचं काय म्हणणं असतं की भाव कमी पडले की सरकारच्या विरुद्ध आंदोलन करायचं, भाव वाढवून दिला की आपला सिंपती मतं मिळतात. म्हणजे हे कसं आहे माहिती का की हा कच्चा माल आहे काँग्रेसच्या लोकांचा मतांचा ग्रामीण भागात. आता भाजपने पण त्या तो माल वापरलेला आहे, उद्धवनी पण हा प्रयत्न केला, भाव देता का जाता वगैरे त्याची आंदोलन बिंदोलन त्यांनी गाजवली. पण हे स्थानिक गणित जे आहे ना, म्हणजे कांद्याचा भाव वाढला की आंदोलन कोण करतं, हे काँग्रेस एनसीपीचे लोक करतात. आणि मग भाव वाढवून मिळवला की ते परत तेच सांगतात की बघा आम्ही भाव मिळवून दिला. बरं, हे लोक सत्तेमध्ये असतात ना तेव्हा विरोधी पक्ष आंदोलन करूच शकत नाही, कारण त्यांना कळतच नाही काय भाव वाढला आणि काय नाही. काँग्रेस शिवसेनेला हे डायनामिक्स कळायला खूप वेळ लागला, सॉरी शिवसेना भाजपला. त्यात भाजपच्या लोकांना आता बऱ्यापैकी कळलंय की हे म्हणजे म्हणजे मोसंबी आता संत्रा निर्यातमध्ये काही प्रॉब्लेम झाला, नाफेडनी खरेदी केली नाही. हे जे शरद पवार आणि काँग्रेस लोक नेहमी शेतकऱ्यांचे प्रश्न शेतकऱ्यांचे प्रश्न जे म्हणतात ना, कर्जमुक्ती झाली नाही. आता फडणवीसनी मागे सांगितलं की मागच्या वेळेस की सिबिलचा रिपोर्ट नाहीये म्हणून तुम्हाला लोन मिळत नसेल तर सिबिल आणि बँकांवर कारवाई करणार. आता आता भाजपच्या लोकांना हे सगळं आतलं गोष्टी कळायला लागलेल्या आहेत की साधारण एक कोटीचा शेतकरी असेल, आता नऊ कोटी मतदार आहेत तर त्यातले दीड दोन कोटी शेतकरी असतील समजा, ग्रामीण भाग आपण धरूया तर म्हणजे इतका शेतकरी जर असेल आणि क्रॉप म्हणजे ज्याला आपण धान्य म्हणतो त्याच्यात काय होतं की जो व्हल्नरेबल क्रॉप आहे, केळी आहे, संत्रा आहे, ते फार काळ बाजारात टिकत नाही. तुम्ही एपीएमसी मार्केटमध्ये जर बघितलं, ॲग्रिकल्चर प्रॉडक्ट्स मार्केट कमिटी जास्त सगळ्या, त्याच्यात सगळं काँग्रेस आणि यांचंच प्राबल्य आहे. कारण दररोजची देवाणघेवाण, दररोजची उलाढाल, दररोजचे पैसे व्यवहार, दररोजचा आडत्यांचा आडमुठेपणा, हे सगळं तिथे चाललेलं असतं. आणि हे इतकं फ्रस्ट्रेटिंग आहे बघणं सगळं, दररोजच्या दररोज लक्ष घालणं, माल उचलला की नाही, माल किती सडला. आता दहा वर्षात जर कोल्ड स्टोरेज तयार झाले असते हायवेच्या मार्गाने, जे मी वीस वर्षापूर्वी सांगतोय की कोल्ड स्टोरेज झाले असते तर हा विषय वेगळ्या अँगलने गेला असता. पण आता मी समजा एक एकरमध्ये काय पिकवणार, किंवा एका एकरमध्ये चार भाग झालेले आहेत, ते कोथिंबीर पिकवणार, कडीपत्ता पिकवणार, तो विकणार कधी, मी कुठे जाऊन विकणार? अकरा वाजेपर्यंत तो वाळतो कडीपत्ता, तर मला बाजारात विकावा लागतो जो पडत्या भावाने, त्यात मी पैसे किती कमवणार? हे प्रश्न जे आहेत ना, किंवा साखरेचा भाव, साखरेचा भाव जर पडला ना किंवा सोयाबीनचा भाव पडला, कॉटनचा भाव पडला, ठीक आहे. आता हे जस्टिफिकेशन बरोबर आहे की आंतरराष्ट्रीय मार्केट वगैरे सगळं बरोबर आहे, पण आता थोडं विषयांतर झालं माझं. पण तुम्हाला माहिती आहे का की हे जर भाव पडले ना तर किमान एक लाख मुलींची लग्न होत नाही त्या मोसमामध्ये. इतके शेतकऱ्याचा प्रश्न डिस्ट्रेस इतका सिरियस आहे. किमान लाखभर मुलं गाव सोडून जातात कुठेतरी झोपडपट्टीमध्ये राहायला, शहरामध्ये नोकऱ्यांना. हे प्रश्न काँग्रेस राष्ट्रवादीच्या लोकांना खूप व्यवस्थित माहिती आहे, हे राहुलला माहित नाही. पण आता याचा विरोधाभास बघा, नरेंद्र मोदी नाही माहिती आहे. नरेंद्र मोदींचा याचा अभ्यास खूप तगडा आहे. याचं एक कारण असं आहे ना की त्यांनी गुजरातमध्ये जे बारा वर्ष सीएम म्हणून काम केलं ना, तर गुजरातमध्ये शेतकऱ्यांचे त्यांचा जो संबंध आलेला आहे सगळा, त्याचे त्यांना डिटेल्स फार माहिती आहे. म्हणजे मायक्रो लेवलला जाऊन त्यांनी काम केलेलं आहे तिथे. आणि नरेंद्र मोदीचं आणखीन एक वैशिष्ट्य आहे की गुजरातचे सीएम असताना ना त्यांनी प्रत्यक्ष फील्डमध्ये जाऊन काम केलंय की धान उत्पादन, त्याची क्वालिटी. आता बऱ्याचदा काय होतं की क्वालिटीवरून खूप भांडणं होतात. मोठ्या कंपन्या म्हणतात ही क्वालिटी चांगली नाहीये, मग रेट पाडून मागतात, मग शेतकरी त्यांच्या विरुद्ध ओरडतात. तर गुजरातमध्ये त्यांनी फार चांगला हँडल केलं आहे. आणि जेव्हा ते केंद्रात आले तर त्यांनी एक मोदींनी काय केलं की बाबा मेन प्रॉब्लेम आता भारतात शेतकऱ्यांचा एक मोठा असा आहे ना की रिअल टाइम डेटाच नाहीये. म्हणजे यावर्षी किती उत्पादन येणार आहे, समजा आता एकरी उत्पादन, तर शेतकरी काय करतात की मागच्या वर्षी भाव कोणाला मिळाला, सोयाबीनला किती भाव मिळाला, साडेतीन हजार क्विंटल भाव मिळाला पर क्विंटल, ठीक आहे, पंधरा ते वीस क्विंटल मी काढला आणि मला पैसा मिळाला आणि मला चांगला पैसा मिळाला, त्याच्यातून माझं कर्जफेड वगैरे जे काय झालं ते झालं. मग काय करायचं, अरे मागच्याच क्विंटल इतकं मिळाला, चला आता सोयाबीन लावू. मग उत्पादन वाढतं, उत्पादन वाढलं की मार्केटमध्ये काय ना सप्लाय डिमांडची चेन असते. उत्पादन वाढलं, मालाचा पुरवठा जास्त झाला की भाव पडतात, भाव पडले की शेतकरी ओरडतात, मग नाफेड खरेदी करत नाही वेळेवर, मग त्याच्यात आरडाओरडा सुरू होतो. आता हे जे डायनामिक्स आहे हे इतकं सरळ तरल आणि थेट माणसाच्या जगण्याशी संबंधित आहे की त्याला हिंदुत्ववाद आणि सेक्युलरिझम हे सांगण्यात काय अर्थ आहे? त्याच्या खात्यात पैसे नाही त्याला, आणि त्यांनी वर्षभर शेतीत ते सगळं केलेलं आहे, तीन तीन महिने खरीपचं पीक आहे, रब्बीचं पीक आहे, तो काय तुमच्या भाषा बाकीच्या गोष्टी ऐकणार? आता हे जे आरक्षण वगैरे जे मराठ्यांचं जे सुरू झालेलं ना, त्याचं कारण हा खरं मूळ पाण्याचा आणि फार्मरचा विषय आहे. मुलांना नोकऱ्या नाही आहेत, लग्न होत नाही आहेत आणि हे लाखो लाखोमध्ये चाललेलं आहे. आज जरांगे पाटलांच्या सभेला पाच पाच लाख लोक येतात म्हणजे काय, याचा अर्थ काय? हा डिस्ट्रेस फार मोठा आहे. तर आता प्रश्न असा निर्माण झाला की हे सगळं राहुल गांधीला काही कळत नाही, ते एक्सप्लॉइट करतात. पण आता काय झालंय ना की यावेळेस थोडा भाजप सावध दिसतोय मला. आत्ता गेल्या पाच महिन्यात त्यांनी कर्जमुक्ती, वीज मुक्ती म्हणजे विजेचं बिल नाही, अशा गोष्टी त्यांनी केलेल्या आहेत. आता खरं ह्याच्याने फार प्रश्न सुटणार नाही. ऐंशी नव्वद साली शरद जोशींनी दाखवले की शेती हा तोट्यात चालणारा उद्योग आहे. नव्वद टक्के निसर्गाच्या लहरीवर चालणारा उद्योग आहे, त्याच्यावर काही कंट्रोल नाही, ती काही फॅक्टरी नाही आहे. तुम्ही जेव्हा वीस एकरामध्ये शेती करता, पण ह्याला एक काउंटर पण गोष्ट आहे. आज अनेक तरुण तरुणी दिसतात तुम्हाला युट्यूबवर याच्यावर की कुणी केशराची शेती केली आहे, कोणी परदेशात माल पाठवत आहे. मला चांगलं आठवतं की पंच्याण्णव साली जेव्हा हे हरले होते गणपतराव देशमुख, तेहतीस वर्ष आमदार होते आणि ते हरले. आणि ते हरले म्हणजे कोणामुळे? ते शहाजी बापू पाटील नाही का ते शिवसेनेचे, काय झाडी काय डोंगर वगैरे, त्याच्याकडून हरले ते. तेव्हा तीन एक हजार शेतकरी लोक रडत होते गणपतराव देशमुख हरले म्हणून. त्या शिवसेनेची लाट होती. आणि नंतर ते शहाजी बापू आता दोन हजार एकोणीसमध्ये जिंकले परत. आता ते शिंदे सेनेत आहेत. आणि तिथे ते गणपतराव देशमुखांनी मला त्यांच्या शेतावर बोलवलं होतं, ते मला फार मानायचे. आता सांगोल्यामध्ये बघा दोन मराठा आणि एक धनगर आहे. धनगर म्हणजे यांचा नातू गणपतराव देशमुखांचा. तर त्यांच्या एका मुलाने आत्महत्या केली, दुसरा धनंजय देशमुख मेडिकल स्टोअर चालवायचा, तो आता सत्तरीत गेला असेल, सत्तर एक वर्षाचा असेल, त्याचा त्याचा मुलगा आहे. अनिकेत देशमुख हा त्याचा मुलगा आहे का त्या दुसऱ्याचा मला हे आठवत नाही आता. तर त्यावेळेस म्हणजे मान देश म्हणतात त्याला, मान न म्हणजे बाणाचा न, दुष्काळ एरिया सगळा, म्हणजे कोणता सांगोला वगैरे सगळा. मी त्या पट्ट्यात खूप फिरलोय. तिथे त्यांनी आशिया खंडातली पहिली महिला सूतगिरणी काढली होती, तिथे माझं भाषण झालं. तर गणपतराव देशमुखांनी मला असे डाळिंब दाखवले मोठे, असे दोन दोन हातात बसणार नाही. तुम्ही त्यांना म्हटलं देशमुख साहेब हे एवढं तुम्ही दुष्काळी पार्ट आहे, त्यामुळे आम्ही असं नियोजन केलं पाण्याचं इस्रायल सारखं की ही डाळिंब आम्ही युरोपला पाठवतो. तुम्ही थक्क झालो. म्हणजे असं करणारा वर्ग नाही असं नाहीये. एकीकडे पश्चिम महाराष्ट्रात ऊसाच्या नावाखाली प्रचंड उपसा झालाय पाण्याचा, दुसरीकडे तुम्ही जर द्राक्ष वगैरे बघितलं तर खूप उत्तम प्रकारची द्राक्ष उत्तर महाराष्ट्रात येत आहेत. तर असं काही नाहीये की शेतकरी कष्ट कमी करतोय, मागे पडलाय, पण ह्याच्यात खूप गुंतागुंत निर्माण झालेली आहे. आणि माझ्या मते जवळजवळ अठ्ठावन्न ते पासष्ट मतदारसंघामध्ये हाच मुद्दा राहणार आहे. कॉटन, कापसाचा भाव, सोयाबीनचा भाव आणि हे अन्य विषय. आता नरेंद्र मोदींचा विषय मी येतो. नरेंद्र मोदी हे तोफ आहे. मी जसं राहुल गांधी हे गाजराची पुंगी आहे, वाजली तर वाजली नाही तर मोडून खाल्ली. नरेंद्र मोदी हे तोफ आहे. तोफ काय मी सांगतो तुम्हाला, म्हणजे मी दोघांना काही कमी जास्त मानत नाहीये, मी कम्पॅरेटिव्हली सांगतो तुम्हाला. नरेंद्र मोदींचं काय झालं माहिती का, की त्यांना संघटनेचाच वीस एक वर्षाचा अनुभव आहे, संघटना खालून वर पण चालवायचं, आणि परत आता बावीस वर्ष प्रशासनाचा अनुभव आहे. तर ह्या व्यक्तीचा जो अनुभव आहे ना तो जबरदस्त आहे. आणि एक हाती सत्ता आणि बहुमत असल्यामुळे काय झालेलं आहे की त्यांना ते कळतात गोष्टी.
म्हणून त्यांनी शेतकऱ्यांसाठी ज्या काही गोष्टी आणायला सुरुवात केली सहकाराच्या माध्यमातून, त्याचा धीरे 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 परिणाम व्हायला सुरुवात झालेली आहे. माझ्या आकलनाप्रमाणे पुढच्या पाच वर्षात, मी कोणाची बाजू घेत नाही, महाराष्ट्रामध्ये टेक्नॉलॉजी बेस्ड शेती सुरू होईल, तंत्रज्ञान मोठ्या प्रमाणावर येईल आणि महाराष्ट्राचं डायनामिक्सच बदलून जाईल. आता मी नरेंद्र मोदींना तोफ गोळ्याची उपमा दिली, तर ते त्यांची जी तोफ आहे ना, जसं देवगिरी किल्ला एक मेंढा तोफ आहे, पाच किलोमीटरच्या एरियामध्ये जाऊन त्याचा तोफ गोळा पडतो. तर नरेंद्र मोदींनी आता जी औरंगाबाद संभाजीनगरात सभा घेतली ना, त्यांनी मोठा तोफ गोळा टाकलेला आहे. त्याचं हिंदू ध्रुवीकरण होणार आहे, त्याचा अतुल सावे, प्रदीप जयस्वाल यांना फायदा होणार, काही शंका नाही. पण मोदींचं जे तोफ आहे ना, त्याचा एक प्रॉब्लेम आहे भाजपबरोबर. तो भाजपचा असा आहे ना, ते कधी कधी तोफेची दिशा चुकते, कधी पडलेल्या तोफगोळ्याच्या ठिकाणी जाऊन जी कारवाई, आता कसं आहे, तोफगोळा का असतो, तर तुम्हाला एक बॅकिंग असतं. म्हणजे तोफगोळा टाकल्यानंतर, म्हणजे आता तुम्ही बघा आजच्या आधुनिक वैज्ञा युद्धामध्ये काय होतं की विमानं बॉम्बिंग करतात का, कारण खालून जे पायदळ चाललेलं आहे त्याला संरक्षण देण्यासाठी. तर मोदींनी जरी तोफगोळा टाकला ना, तर खालचं जे भाजपचं नेटवर्क आहे त्यांनी जाऊन पुढे कारवाई करायला पाहिजे ना, जरी त्यांनी शक्ती दिली तरी. मागच्या निवडणुकीत काय झालं, भाजपचा मतदार बाहेर काढण्यात भाजपला अपयश आलं. आता ह्यावेळेस ते खूप तयार आहेत, डेटा सगळं तयार आहे. तर मोदी जेव्हा येतात ना कुठल्याही ठिकाणी, तर हे डिस्टर्ब होतात बाकीचे लोक, कारण त्यांना माहिती आहे मोदींचा परिणाम काय होतो. मोदी एक इंटरनॅशनल ब्रँड, एक प्राईम मिनिस्टर असा नाहीये, मोदी एक शक्तिस्त्रोत आहे. आणि ती शक्ती जी आहे ना त्यांची, जी वेवलेंथ, त्याचा मी खूप डीप अभ्यास केलेला आहे, तो एक वेगळा विषय आणखी एक. त्याचं काय होतं की त्यांचा अनुभव, त्यांचं बोलणं, त्यांची बॉडी लँग्वेज, ती जी वेवलेंथ आहे ना, ती त्यांच्या लाखो लोकांनी सिंक्रोनाइज होते, सिंक्रोनाइज होते. म्हणजे आता मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो की समजा मायकल जॅक्सन डान्स करतोय, तर त्यांनी काही स्टेप्स केल्या की आपलं एकदम आपलं तसं अंगात आल्यासारखं वाटतं की आपण एकदम रेझोनेट होतो, आपण स्टिम्युलेट होतो, आपण एकदम एकदम उत्साहित होतोय ना, किंग किंचाळतो, चित्कारतो, बरोबर आहे. आता त्या मायकल जॅक्सन सारखं दुसरं कोण डुप्लिकेट केलं तसं होतं का मग? नाही होत ना. म्हणजे आम्हाला स्वामीजी सांगायचे नेहमी की ते लता मंगेशकर आणि भीमसेन जोशी यांच्यासारखं आपल्याला पण गळा आहे, मग आपल्याला गाता येतं का तसं? नुसतं गळा असून चालू नाही किंवा व्होकल कॉर्ड्स असून उपयोग नाही ना, ती एक सूक्ष्म शक्ती आहे ती. मग लताचं गाणं लोकांना ऐकावं असं वाटतं ना, आपण जर गाव गायलं तर आसपासच्या जनावरं भुंका लागतात. मग हा फरक आहे. बऱ्याच भाजपचे लोक जे बडबड करतात ना, ते लोक ऐकत नाहीत, पण मोदीचं म्हटलं ना की एकदम सिरियसली घेतात. का? कारण त्याच्यामागे ती तपश्चर्या, ते मेहनत, ते कष्ट, ते राब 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 राबणं, कष्ट करणं, त्यामुळे ते फार प्रॅक्टिकली बोलतात. दुसरं असं आहे की हे डायरेक्ट ट्रान्सफरचा जो प्रश्न आहे ना पैशांचा, शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे ट्रान्सफर होणं, ह्या ज्या गोष्टी त्याने टेक्नॉलॉजी आणली ना, हे काँग्रेस मिस केली ट्रेन काँग्रेसने. म्हणजे मनमोहन सिंगाच्या काळात हे व्हायला पाहिजे होतं.
ती काँग्रेसने मिस केली. आज कर्नाटकामध्ये पण जे करतंय काँग्रेस सरकार ते डायरेक्ट ट्रान्सफर वगैरे, बँकांचे अकाउंटच उघडले नव्हते. नरेंद्र मोदींनी एका मुलाखतीत सांगितलं की बँकांच्या काही वेळा अधिकाऱ्यांना मी फोन स्वतः करायचो प्राईम मिनिस्टर ऑफिसमधून, कितना खाता खुला आहे का. जोपर्यंत खातं उघडणार नाही, जोपर्यंत ते मोबाईलशी जोडलं जाणार नाही, ते इंटरनेटशी जोडलं जाणार नाही, क्लाउडशी जोडलं जाणार नाही, तोपर्यंत पैसे मिळणार नाहीत. आणि पैसे मिळाले नाही तर हे काँग्रेसवाले म्हणजे एक एस्टिमेटेशन असं काढलं गेलं की नव्वद हजार कोटी दरवर्षी काँग्रेस पक्ष लाच आणि भ्रष्टाचाराच्या रूपाने कलेक्शन करायचं देशभरात, नव्वद हजार कोटी. आता अर्थातच ते सगळे पैसे कमी झाले, आकडा कमी जास्त असेल, पण काँग्रेस काय करायचं की वेगवेगळ्या योजना गव्हर्नमेंटच्या त्याच्यात लाच घेणं वगैरे. आता डायरेक्ट ट्रान्सफर हा विषय संपला ना, त्या महिलेच्या आणि त्या शेतकऱ्याच्या खात्यावर पैसे येतात, किसान कार्ड काढलं. तर एकंदरीत मला असं वाटतं की महाराष्ट्रातला आता जो शेतकरी आहे ना तो डिस्ट्रेसमध्ये आहे यात काही शंका नाही. पण त्याच्यामध्ये एक असा पण एक वर्ग दिसतोय मला, तरुण शेतकऱ्यांचा किंवा तरुण लोकांचा वर्ग, की नाही आपण जर समजा महायुतीसोबत राहिलो, मोदी साहेबांसोबत राहिलो, शिंदे साहेबांसोबत राहिलो, अजित पवारांसोबत राहिलो, तर आपल्याला फ्युचर आहे. टेक्नॉलॉजीमध्ये हे लोक उद्या काही करतील, सवलती देतील, पैसे देतील, मदत करतील, आंतरराष्ट्रीय बाजारात आपल्याला सपोर्ट करतील, असा असा एक अंडर करंट आहे शेतकऱ्यांमध्ये. त्यामुळे आत्ता आज मला बाजाराचा भाव मिळाला नाही, मला सोयाबीनचा क्विंटलला भाव मिळाला नाही, क्वार्टरला मिळाला नाही म्हणून मी नाराज आहे. पण दुसऱ्या माइंडला मला असं चाललं की काही करतील तर हेच लोक करतील, गट त्यांच्यात आहे, काही करण्याचा त्यांचा हेतू आहे. तर मला असं वाटतं की नरेंद्र मोदींचा जो हेतू आहे ना तो कुठेतरी शेतकऱ्यांना कन्व्हिन्स झालेला आहे, त्यांचे गट्स, ताकद, निर्णय घेण्याची ताकद. दुसरा याच्यात एक मुद्दा असा आहे की आता एक मेसेज काय केला महाराष्ट्रामध्ये अजित पवार आणि सगळ्यांच्या मार्फत की बाबा केंद्राचं सरकार आलेले मोदींचं, उद्या आपल्याला पन्नास हजार कोटी पंचवीस हजार कोटी लागले तर कोण देणार? आपल्याकडे तर खडखडाट आहे तिजोरीमध्ये, साडेसहा लाख कोटीचं सव्वा सहा लाख कोटीचं बजेट आहे आता, आणि सत्तर हजार कोटीचा तर आपल्याला आत्ताच फरक पडलेला आहे. म्हणजे आत्ताच मी इकॉनॉमिक टाइम्सचा रिपोर्ट परवा वाचत होतो, म्हणजे फिस्कल डेफिसिट पासून तर फिस्कल लॉस पर्यंत, म्हणजे सगळं तोट्यात चाललंय महाराष्ट्र गव्हर्नमेंट आता. सत्तर हजार कोटीचा फिस्कल डेफिसिट आहे, आकडा कमी जास्त असेल बघून घ्या. मग आता हा भरून कसा काढणार? टॅक्सेस किती लावणार? त्याला मर्यादा आहे. शेतकऱ्यांना टॅक्सेस लावता येत नाही तुम्हाला. बरं, खतं बी बियाणे सगळीकडे सबसिडी आहे, सबसिडी किती देणार? याला लिमिट आहे. त्यामुळे हे खाली युतीचे लोक धीरे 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 समजून सांगतायत की प्रॉब्लेम आहे, आपण तो सॉल्व्ह करूयात धीरे धीरे. मला असं वाटतं की इथे टिल्ट झालाय आता विषय ग्रामीण भागातला. तर ही आत्ताची स्थिती आहे. मी वेगवेगळ्या अँगलनी कव्हर करतोय विषयाला, त्याच्यात बरेचसे मुद्दे अजून काही राहिलेले आहेत. मी संविधानाचा विषय कव्हर केला, नरेंद्र मोदींचा विषय कव्हर केला, महायुतीचा विषय करा, लोकल डायनामिक्सचा कव्हर केलेला आहे, त्याच्यानंतर येणाऱ्या स्थानिक स्वराज्याच्या निवडणुकीमध्ये स्थानिक जुळवणूक काय आहे. मला एक मुद्दा आणखीन एक सांगायचा आहे याच्यामध्ये की गेले पंधरा दिवस मी बघतोय की महायुती आणि महाआघाडीमध्ये जे बंडखोर आहेत ना, त्यांना शमवण्यामध्ये दोघांना यश आलं, पण जास्त यश महायुतीला आलंय. त्याचं कारण असं आहे की केंद्रात त्यांच्याकडे सत्ता असल्यामुळे आणि खाली आता स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका ज्या असल्यामुळे ते जे पॅसिफिकेशन असतं ना, पॅसिफाय करणं आपल्या लोकांना, म्हणजे खूप ठिकाणी ना अशा बंडखोर, टर्नकोट्स, उपद्रव, असंतुष्ट अशी जे चाललेत ना, हे धीरे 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 ढिले पडत गेलेत. गेल्या पाच सात दिवसात खास करून मला जाणवत आहे की त्यांची तशी एवढी ऊर्जा नाही राहिली आता की ते टक्कर देतील मेन पक्षाच्या उमेदवाराला. आणि स्थानिक लेवलच्या जुळवणुकी झालेल्या आहेत. परत सगळ्यात मोठा असा की दोन हजार सहा सोळा नंतर जे नोटबंदी झाली त्याचा मुख्य उद्देश होता राजकीय पक्ष जे काळा पैशांच्या नावाने निवडणुका जिंकतात त्याच्यावर हा घाव घालणे. त्याचा परिणाम आपण बघितला. पण आता आठ वर्षात काय झालंय, बाजारात पैसा आलाय, कॅश आली खूप, त्याच्यामुळे आणि कॅश जास्त कोण देऊ शकतो आता? भाजपच देऊ शकतो. काँग्रेसकडे स्वतःच्या अकाउंटमध्ये पैसे नाही आहेत, ते काय कॅश देऊ शकत नाही. आणि कॅश काय निवडणुकीतच दिली जाते असं नाही, कॅश अगोदरच दिली गेली असेल. म्हणजे आता लोकसभेच्या निवडणुका संपल्यानंतरच समजा एक दहा हजार कोटी वाटले गेले असतील कॅशमध्ये वेगवेगळ्या फॉर्ममध्ये. आता हे नाही का अयोध्येला एक कोणतरी भाजपने स्पॉन्सर केली यात्रा, हे अशा अशा पद्धतीने पण होतं. आता ज्येष्ठ नागरिकांना काय पैसेच पाहिजे असतात असं नाही, काही ना धार्मिक टूर, काहींना थोडी मदत, काहींना हे हे सगळं चालत असतात. त्यात माझ्या मते दहा एक हजार कोटी जर टाकले असतील भाजपने तर हे जे असंतुष्ट खालचे लोक आहेत ना, ह्यांचं पण ना ह्यांना काय आमदार व्हायचं नसतं. ह्यांचा काही वैयक्तिक राग असतो, काही अपमान असतो, काही वेळचे जमिनीचे प्रश्न असतात, काहींचे पर्सनल लफडे असतात. मग ते बसून सोडवतात की बाबा ही फाईल मागे घेऊ, ही केस मागे घेऊ. काही असंतुष्ट बावीस बावीस केसेस असतात. पण हा एक काळ असा असतो ना की अगदी स्थानिकातल्या स्थानिक जो निरुपद्रवी आहे पण त्या क्षणात त्याची व्हॅल्यू आहे, त्याला फडणवीसांचा फोन जातो, अजितदादांचा फोन जातो, फडणवीसांचा फोन जातो. अति स्थानिक गावातल्या तालुक्यातल्या पंचायत समितीच्या माणसाला पण जातात फोनचे. का? का त्यांना माहिती आहे एक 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 माणूस इथं महत्वाचा आहे. पाचशे मतं, सातशे मतं एखाद्या वाड्या वस्तीवर हे फिरू शकतात. आणि ह्या लोकांना माहीत असतं की आज आपल्याला फडणवीसांचा फोन आलाय, अजितदादांचा फोन आलाय, नाना पटोलेंचा फोन आलाय. एकदा का सत्तेमध्ये गेले वर्षा बंगल्यावर की आपल्याला पीए सुद्धा फोन घेत नाही आपला. हे लोकांना माहीत झालेलं आहे. म्हणजे महाराष्ट्रामध्ये गावातल्या सामान्य माणसाला पॉलिटिकल मॅच्युरिटी आली आहे की उद्या मंत्रालयात हे लोक आपल्याला भेटत नाहीत, फोन घेत नाहीत, आत्ता फोन आलेला आत्ता काम करून घ्या. म्हणजे फडणवीस किंवा अजितदादांनी जर सांगितलं अरे बाबा तू असं नको करू, तर काय साहेब तुम्ही मागच्या माझी केस मागे घेतली नाही, असं घेतो बाबा, काय घेतो साहेब. मग पूर्वी काय ना आश्वासनावर काम भागून जायचं, लोक थोडे भोळे होते, विश्वास ठेवायचे. आता तसं नाही राहिलं. साहेब ते जमिनीचं होतं ते तुम्ही केलंच नाही, ह्याचं केलं नाही, लोक टू the point बोलतात. म्हणजे असंतुष्ट ग्रामीण भागामध्ये हे जे लोक आहेत ना, ग्रामीण आणि शहरी सगळीकडे, हे लोक आता टू the point नेत्यांना सांगतात. म्हणजे नेते कार्यकर्ते आता काय सतरंजा उतरणारे उचलणारे कार्यकर्ते राहिलेले नाहीयेत. ते सतरंजी मांडून त्यांच्यावर नेत्याला बसून त्यांच्याकडून हिशोब करून घेतात ते.
माझ्याकडे तुझ्याकडे एक काय ना, माझ्याकडे दुर्री आहे, तुझी काय रम्मी होत नाही, असा खेळ आहे सगळा तो. जे गॅम्बल आहे, it's a gamble and gambit both. त्यामुळे ते आता याच्यात काय झालेलं आहे की खूप लोकांनी आपली आपली कामं करून घेतलेली आहेत याच्यात. आणि मला असं वाटतं महायुतीने रिसोर्सेस वापरलेले आहेत, फक्त पैसे नाही, सगळ्या प्रकारचे. म्हणजे कुठ माझ्यामध्ये हजार पंधराशे दोन हजार पाच हजार केसेस मागे घेतले गेले असतील, पोलीस केसेस, काहींचे एफ आय आर रद्द झाले असतील, आतल्या आत सगळं होत आहे. मंत्रालयामध्ये दिवस रात्र दिवे जाळतात हे लोक, काही कळत नाही लोकांना याच्यात काय. पॉलिटिकल मॅनेजमेंट हेच असतं. आणि आता कॅश आलेली आहे खूप बाजारात, तर कॅशमुळे काही प्रॉब्लेम नाही आहे. परत आणखीन दुसरं आता काय जीपे वगैरे सगळं चाललेलं आहे, सगळं टेक्नॉलॉजी, तोही प्रॉब्लेम नाही आहे. पण काही काही लोकांचे बायांचे लफडे असतात, हे मेनी हे केलं आहे बाईचं वगैरे, ते समजूत काढतात, तिला थोडे पैसे, ह्याला पैसे, सेटिंग बिटिंग करून वगैरे, कोणी कंप्लेंट केली आहे काँग्रेसवर ह्याच्या विरुद्ध, त्याच्या विरुद्ध, मग ते जुळून घेतात. मग तिथे एक लोकल लेवलला तात्या मामा काका कोणतरी असतं, मग मिटिंग होते एक, मग खाणं पिणं हॉटेल बिटेल सगळं ते चालतं. मग साहेब आपल्याला हे करायचं आहे, आपल्या पोराला ॲडमिशन म्हणून द्यायची, मग ते त्याचं ॲडमिशनचं कामं करतात. हे असं सगळं लोकलचे जे हे जे असंतुष्ट ज्याला म्हणतो ना आपण, हे असंतुष्ट म्हणजे थोडक्यात ते कसं ते हुंडा नाही मिळाला की छळ करतात ना सासरे, हा, तर ते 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 लोक आहेत. म्हणजे मी सगळ्यांची इज्जत नाही काढत आहे, पण बहुतेक लोक ते हेच असतात. पण यावेळेस ते फार हुशार आहेत. यावेळेस त्या लोकांनी म्हणजे काँग्रेस, शरद पवार, अजित पवार सगळ्यांना म्हणजे तोंडाला फेस आणलाय असंतुष्ट लोकांनी. आपापली कामं करून घेतलेली आहेत. ज्यांनी ज्यांनी कामं झाली त्यांना माझ्या शुभेच्छा, ज्यांची राहिली असतील त्यांनी दोन दिवसात उरकून घ्यावे, त्यांनाही माझं बेस्ट. बाय. कसं झालं?